असं आहे की कोर्टाच्या प्रत्येक आदेशाचा सर्वांनी आपण सन्मान करायचा असतो, जो दादांनी देखील इथून मागं केलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मराठ्यांनी या देशाचं, या राष्ट्राचं, या संपत्तीचं स्वातंत्र्यापूर्वी संरक्षण केलेलं आहे. हा दैदिप्यमान इतिहास आपल्याला महाराज शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून जगत जात आहे, जगत ज्ञात आहे. आणि हा असा जाज्वल्य इतिहास जागवण्याच्या साडेतीनशे चारशे वर्षानंतर या मराठा समाजाच्या किंबहुना कुम कुणबी या जातीच्या मागणीसाठी दादांचं आठवं उपोषण आहे, ते आमरण उपोषण आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की यापूर्वी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी इथून मागे सरकारने लेखी दिलेल्या आश्वासनानुसार दादांनी यापूर्वीचे सहा सहा ते सात उपोषणं सोडलेली आहेत. याचा प्रसार आणि प्रचार आपल्या माध्यमातून बराच वेळा झाला, पाहिला आणि सगळ्यांनी तो नोंद केलेला आहे. आपल्याला इथे सांगण्यास आनंद होत आहे की ज्या ठिकाणी दादांनी ही घोषणा चार महिन्यापूर्वी केली, याची कल्पना सरकारला, या प्रशासनाला जाणीवपूर्वक यापूर्वी चार वेळा दहा वेळा झाली आहे आणि आपल्या माध्यमातून बराच वेळा याची माहिती सरकारने आपल्याला सुद्धा दिलेली आहे. हे करत असताना जा सरकारकडे निवेदन आमरण उपोषणाचं असताना नियम सव्वीस तारखेला आला, तो लागू केला. निवेदनाचा दिनांक हा चार महिने पूर्वीचा होता. हा आता वादाचा मुद्दा आहे, आम्ही मांडू. पहिली गोष्ट, दादांना जी पहिली परवानगी मिळाली ती नवीन बॉम्बे पोलीस ॲक्टच्या नवीन धोरणानुसार, नवीन रूलनुसार मिळाली. त्या ठिकाणी ही डेजिग्नेटेड प्लेस जी आहे आझाद मैदान, आपल्याला माहिती आहे पाच हजारची ही क्षमता असलेलं डेजिग्नेटेड प्लेस इथे देण्यात आलं दादांना आणि त्या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी, आपल्याला सगळ्यांना ती माहिती आहे, सुरू झालं आणि त्या संदर्भातला अर्ज देखील त्यांनी तिथे केला. वेळ अशी आहे की त्या अर्जाच्या दिवशी सत्तावीस दिनांक एकोणतीस दिनांक तीस या दिवशी आपण निरंतर परवानगीचा अर्ज तेथे केलेला आहे. ज्या प्रकारे आंदोलकांनी किंवा ज्या प्रकारे आंदोलकांचे आंदोलकांचे या दोन ते तीन दिवसात ज्या मानवी हक्क त्यांचे आहेत, आंदोलक काय आरो आरोपी नाही आहे. पहिली गोष्ट आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्या प्रिझन मॅन्युअलनुसार सुद्धा सर्व आंदोलकांना येथे आपल्याला सांगण्यात येते की मानवतेच्या दृष्टिकोनातून अन्न, पाणी, लाईट ज्या गरजेच्या गोष्टी आहे, शौचालय, पाणी पिण्यासाठी, आंघोळीसाठी गरजेच्या असतात, त्या देणं गरजेचं होतं. आंदोलन ज्या दिवशी पुकारलं त्या दिवशी सर्वांना अशी कल्पना होती की आपल्याला मुंबईला आझाद मैदानाला जायचं आहे, याची कल्पना सरकारला देखील होती. या संदर्भात देवेंद्र भारतीजी जे मा कमिशनर आहेत यांच्याजवळ बा त्या ठिकाणी बऱ्याचशा बारा तारखेला याची मिटिंग झाली, याचं संयोजन कसं करायचं, यापूर्वी सव्वीस तारखेला जी दादांनी डेडलाईन दिली होती त्या स-, संदर्भात देखील चर्चा झाली. नेमकी काय त्यांनी त्यामध्ये प्रस्तावना केली, सरकारला काय आवाहन केलं याची देखील नोंद घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सरकारने जर दादांच्या मागण्या मान्य केल्या असत्या तर ही वेळ आमरण उपोषणाची किंवा याची वेळ इथे आ-, दादांवर आणि सरकारवर देखील आणि किंबहुना या गणेश उत्सवाच्या दृष्टिकोनातून कोणावरही आली नसती. इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा त्रास झाला नसता. हीच दादांची, सर्व मराठ्यांची, सर्व मराठा सेवकांची ही मनापासूनची इच्छा होती. परंतु सरकारने स्वतःहून वेळ घेऊन इथून मागे लेखी तिथे आश्वासन देऊन कोणतंही काम त्यांच्या वेळेत आणि दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण केलं नाही याची कल्पना आहे. आज माननीय कोर्टाने नऊ तारखेला त्या दिवशी सव्वीसची जी पहिली सुनावणी झाली त्या सव्वीस तारखेच्या सुनावणीमध्ये दादांना पार्टी करून घेण्यात आलं आणि त्यांना नोटीस बजावण्यात आली. ती नोटीस रिटर्नेबल ही नऊ तारखेला म्हणजे येणाऱ्या नऊ सप्टेंबरला ठेवली. परंतु काही अंतरिम अर्ज आज आले आणि आंदोलकांच्या ज्या, अ, वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी काही घुसखोर आलेल्या आहेत त्यांच्या वाईट गोष्टी इथे दाखवण्यात आल्या. हरकत नाही, काही गोष्टी दादांनी सुद्धा सुरुवातीपासून निघाल्यापासून त्यांनी सांगितलं की जनते आंदोलनकर्त्यांनी कोर्टाच्या सर्व आदेशाचं पालन करावं. त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आंतरवली सराटी ते मुंबई आणि मुंबई इथे आल्यानंतर सुद्धा मी आपल्या मार-, माध्यमातून वेळोवेळी सर्व आंदोलनकर्त्यांना, मराठा सेवकांना या, यापूर्वी आवाहन केलेलं आहे की तुम्ही न्याय, कायदा, सुव्यवस्था पाळायची आहे आणि ती आपण पाळलेली आहे. ज्याप्रमाणे त्या स-, माननीय उच्च न्यायालयाने अटी घालून दिल्या होत्या त्या आपण सर्व पाळा-, पाळण्याचा प्रयत्न केला. परंतु
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.